जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये पुसटशी रेष आहे. माझ्यासाठीची श्रद्धा ही तुमच्यासाठीची अंधश्रद्धा असू शकते आणि तुमची श्रद्धा ही माझ्यासाठीची अंधश्रद्धा असू शकते. याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो की निखिल वागडेसोबत दाभोळकरांचा एक व्हिडिओ आहे. त्यात निखिल वागडे दाभोळकरांना विचारत आहेत की तुम्ही सुरक्षा का घेत नाही? तर ते सांगतात की मी जर सुरक्षा घेतली तर हा माझ्या विचारांचा पराभव आहे आणि माझा विश्वास आहे की मी घेतलेल्या कार्यामध्ये यशस्वी होणार. आता याच्यामध्ये विश्वास हा जो शब्द आहे, जो दाभोळकरांचा विश्वास आहे, हा विश्वास काय आहे? ही त्यांची श्रद्धा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा मूर्खपणा आहे, हा गाढवपणा आहे की तुम्ही म्हणताय की बाबा तुम्हाला लाईफ थ्रेट आहे, तुम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या येतात, तुमच्यावर लोक टपलेली आहेत आणि कुठल्या तरी विश्वासाच्या नावाने, आणि हा विश्वास कुठल्याही एलिमेंटरी टेबलमध्ये दिसत नाहीये, हा विश्वास कुठेही शोधला जात नाहीये. हे इनर will power ज्याला म्हणतात की बाबा तो मनामध्ये असतो, तोच विश्वास प्रभू रामचंद्रांच्या स्वरूपाने आमच्या ठाई असतो, तोच विश्वास भगवद्गीतेच्या स्वरूपाने कोणाच्या मनात कुठल्या स्वरूपाने, कुणाच्या मनात कुठल्या स्वरूपाने, पण त्या विश्वासावर तुम्ही उघडपणे भाष्य करता, टीका टिप्पण्या करता, पण तुमच्या स्वतःमधला जो विश्वास आहे ज्याच्यामुळे तुमचा जीव सुद्धा गेला, आता तुमच्याच लोकांना मारला का कोणा मारला नंतरचा विषय, पण हा विश्वास जीव घेणं ठरला. आणि ही अवैज्ञानिक गोष्ट ती बोलली की विश्वास ही अवैज्ञानिक गोष्ट आहे. त्यांनी प्रॅक्टिकल होते, ते विज्ञानवादी होते, मग त्यांनी सुद्धा विज्ञानवादी दृष्टिकोनातूनच विचार करणं गरजेचं होतं की हो, मला जर का जीवे मारण्याची धमकी देत आहेत लोक तर मला माझी सुरक्षेची जबाबदारी घ्यावी लागेल, मला पोलीस प्रोटेक्शन मागावं लागेल. पण कुठल्या तरी विश्वास या अवैज्ञानिक थेरीच्या आधारे त्यांनी ही पुढची थेरं केली. त्यामुळे तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा ही माझ्यासाठी अंधश्रद्धा असू शकते आणि माझी श्रद्धा ही तुमच्यासाठी. श्रद्धेला मापदंड नाही आहेत, श्रद्धेला पॅरामीटर्स नाही आहेत की ती इतकी असली पाहिजे, इतकी असली पाहिजे, तितकी असली पाहिजे, असं काही नाही. विज्ञानामध्ये प्लॅसिबो इफेक्ट नावाचा एक प्रकार असतो. त्याच्यामध्ये एखाद्याला असं वाटतं की बाबा मला आजार झालेला आहे, कुठल्याही औषधीने त्याच्या आजाराचं निदान होत नाही, तो बरा होत नाही, तेव्हा त्याला साखरेची गोळी दिल्या जाते ठामपणे की बाबा ह्याने तू बरा होणार आहेस, आणि त्याला असं वाटतं की हा माझ्या आजारावरचा रामबाण इलाज आहे आणि तो बरा होतो. त्याला प्लॅसिबो इफेक्ट म्हटलं जाते. प्लॅसिबोचा उपयोग खूप मोठ्या लार्ज स्केलवर आता केला जातो. गंगेचं पाणी त्या प्लॅसिबो सारखं काम करतं असं जर का आपण मान्य केलं, समजलं की हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. हे खूप मोठ्या मोठ्या स्केलवर हे एक्सपेरिमेंट झालेले आहेत. डिस्कवरीवर मी एक एपिसोड बघितला होता, मला वाटतं केथ बेलीचा की होता तो, मी लहान होतो, मला क्लिअर आठवत नाही, पण त्याने एक सोशल एक्सपेरिमेंट केला होता. एका कुत्र्याचा पुतळा बसवला होता एका गावामध्ये, त्याला फेऱ्या मारल्यानंतर तुमच्या काही मनोकामना पूर्ण होतात. काही लोकांच्या मनोकामना पूर्ण करण्यामध्ये यांनी हातभार लावला आणि उरलेल्या लोकांच्या स्वतःहून पूर्ण होत गेल्या. हा विश्वासाचा खेळ आहे. त्याच्यामुळे एका कुत्र्याच्या पुतळ्याच्या भोवती जर का फेऱ्या मारून लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात असा त्यांचा विश्वास बनतो, तर हा त्यांची श्रद्धेचा भाग आहे. आज गंगेचं पाणी गढूळ आहे, गंगेचं पाणी वैज्ञानिकदृष्ट्या चुकीचं आहे, जे काही आपण म्हणू शकतो, जे राज ठाकरेंचं स्टेटमेंट आहे ज्याच्यावर मी भाष्य करतो, तरी सुद्धा लाखो हिंदूंचे आपण जर का स्वतःला जननायक, आपण आपल्याला ही पदवी बहाल केली समजा हिंदूंनी, आपण कालपर्यंत हिंदू जननायक होतो, तर आज आपण त्या जनभावनेचा, जनसामान्यांच्या भावनेचा सन्मान राखणं खूप गरजेचं आहे. प्रश्न गढूळ पाण्याचा नाहीये की बाबा त्याच्यात लोक का बगला घासतात वगैरे वगैरे, प्रश्न आहे श्रद्धेचा. आणि आज मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा हॉटेल अँड टुरिझम मॅनेजमेंट करत होतो तेव्हा एका कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये आमचा जॉब होता, आमची ड्युटी होती. आणि तिथे आम्हाला एक वाक्य असायचं जे युजली आम्हाला विचारायला लागायचं की would you like to go for mineral water sir? मग तो सांगायचा की बाबा सिम्पल वॉटर, मिनरल वॉटर. आजकाल येऊन डायरेक्ट बॉटल ठेवतात मोठमोठ्या हॉटेल्समध्ये सुद्धा, पण आम्हाला ते एक पद्धत होती विचारायची. आणि आम्ही असं प्रोजेक्ट करायचो की आमचं वॉटर हे सेफेस्ट वॉटर आहे, आम्ही जे सर्व करतोय, जे पाणी देतोय ते सेफ आहे. वरते एक परिस्थिती अशी असायची, पाण्याची टंचाई असायची, वरते टाकीत एक जण बसलेला असायचा आणि पायानं हातानं ते पाणी लोटायचं पाईपातून, अशी परिस्थिती होती. तेव्हा एवढे स्ट्रॉंग वॉटर फिल्टर्स वगैरे, RO वगैरे एवढं काही डेव्हलप झालेलं नव्हतं. एक सिम्पलशा फिल्टरमधून ते पाणी फिल्टर व्हायचं. दृष्टी आड सृष्टी. गाढूळ पाण्याचा जर का विचार केलाय ना, तर आज आपण जे एंडोसल्फान आणि सुपर फॉस्फेटचे अन्न खातोय, आज तर अशा कित्येक गोष्टी आहेत, कित्येक केमिकल्स आहेत आणि कित्येक माध्यमातून आपल्या पोटामध्ये काय काय जात आहे याची आपल्याला कल्पना सुद्धा नाहीये. कुठे त्या गंगेच्या पाण्यावर तुम्ही पावत्या फाडताय? अरे तो तरी झाला, तो जैविक कचरा झाला. म्हणजे माझ्या संपर्कात एक योगाचार्य होते, ते चिमूटभर माती खायचे महिन्याला, अशी चिमूटभर माती घ्यायचे, आठवड्याला महिन्याला काहीतरी खायचे. आणि तेव्हा ते लोक ते हास्यास्पद गोष्ट वाटायची. पण आज आपण जेव्हा ऑटो इम्युन डिसीज बद्दल ऐकतो किंवा ओव्हर हायजीनमुळे मुलं गुड बॅक्टेरिया सुद्धा हातावरचा मरतोय आणि खूप जास्त हायजीनमुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत आहे, खूप जास्त अतिस्वच्छतेमुळे. कारण की शरीरातल्या WBCंना, शरीरातल्या प्रतिकार शक्तीला भांडायला काहीच मिळत नाही, त्याच्यामुळे ते सुस्त होऊन जाते आणि त्याच्यामुळे ते वीक इम्युन सिस्टीम डेव्हलप होते, त्यांना ऑटो इम्युन डिसिजेस होतात. आता हे माझ्या तोंडून बऱ्याच लोकांना ऐकायला फार विचित्र वाटत असेल, कपाळाला त्रिपुंड लावून एखादा व्यक्ती नॉलेज झाडतोय समजा एखाद्या वैद्यकीय विज्ञानावर, तर लोकांना ऑड वाटत असेल, पण असं काही वाटून घेऊ नका. मी प्रत्येक गोष्ट अभ्यासांती बोलत असतो.
आज जर का आपला जैविक कचरा किंवा बॅक्टेरियाज म्हणू आपण, की ते जर का मारण्याची क्षमता आपल्या शरीराची संपूनच गेली, ते गंगेचं पाणीमधलं एवढं तेवढं जो बॅक्टेरिया आहे त्याच्यापेक्षा आपण कित्येक जास्त केमिकल बाकीच्या गोष्टींमधून घेतोय. की एक साधं एक थेअरी आहे की पाण्याचा TDS जितका कमी तितकं त्याची प्लास्टिकला वितळवण्याची क्षमता जास्त. पण प्लास्टिक बॉटलमधलं पाणी इतकं लो TDSचं पाणी आपण कंटिन्यू पितो, त्याच्यातलं काहीतरी मायक्रॉन प्लास्टिक आपल्या पोटामध्ये जातच जातं. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली गोष्ट आहे. आज अशा कित्येक शेकडो लाखो गोष्टी आपल्या अवतीभोवती घडत असताना तुम्ही कुठं ते बगला घासल्यात त्या गंगेच्या पाण्यात आणि ते पाणी मी पिणार नाही, कुठं त्याच्या नादी लागतंय. असं करून तुम्ही लाखो करोडो जनतेच्या भावना तुम्ही दुखावल्या आहेत. आणि कुठल्या याच्यात दुखावलेल्या आहेत, कुठल्या मानसिकतेत. मी राजसाहेबांबद्दल जास्त कठोर शब्द वापरत नाही, बोलत नाही, याला एक कारण आहे साधंसं की मला त्यांच्याबद्दल एक रिस्पेक्ट खूप आहे. कारण की ज्यावेळेस बाबासाहेब पुरंदरेंच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण पेटलेलं होतं तेव्हा एकटेच व्यक्ती होते राजसाहेब ठाकरे, जे बाबासाहेब पुरंदरेंच्या बाजूला ठामपणे उभे होते. त्यावेळी मी मोठे मोठे लोक बघितली, शेपटं घातली. त्यामुळे तो एक कायमस्वरूपी एक सन्मान असतो राजसाहेबांबद्दल बोलताना. म्हणून मी त्यांच्याबद्दल बोलताना फार सावधानपूर्वक बोलतो की माझ्या मनातली त्यांची जी प्रतिमा आहे ती मलिन होऊ नये. पण मला राजसाहेबांची ही भाषा, मला हे राजसाहेबांचं बोलणं मला बिलकुल आवडलेलं नाही. त्यांनी ही गोष्ट विचारपूर्वकच मांडायला पाहिजे होती, ते विचारपूर्वकच त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि विशेष म्हणजे आज आपण बघतोय की कुंभमेळ्याबद्दल लोक इतके भावनिक झालेले आहेत की प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे लोक सुद्धा, म्हणजे ख्रिश्चन लोक सुद्धा तिथे जातात, मुसलमान सुद्धा तिथे जात आहेत आणि तिथे जाऊन ते गंगेमध्ये आंघोळ करतात आणि ते बिमार पडलेले नाही, ते ओके आहेत आतापर्यंत. अरे माझ्या स्वतःच्या घरात गंगेचं पाणी आलं. राहिला प्रश्न माझ्या व्यक्तिगत विचाराचा, मी प्रयागराजला गेलो नाही, मी मागेही बोललो. त्याच्या मागे माझी स्वतःची कारणं आहेत की बाबा माझी मानसिकता, माझ्या भावना, माझ्या मान्यता वेगळ्या आहेत. म्हणजे मी असं मानतो की आज या कलियुगामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या शास्त्रप्रमाणित आहेत त्या बदललेल्या आहेत. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला चिंतन करण्याची आज जसं माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे की योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आज ही जी योग आहे, याग आहे किंवा विधी, आता ही विधी किंवा हे नैमित्तिक कर्मच आहे की कुठेतरी जाणे, कुठलं तरी काल महात्म्य, स्थळ महात्म्य असते तिथे जाऊन तिथे दर्शन घेणे. पण आज कलियुगामध्ये त्या गोष्टी लोप पावत आहेत. म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जिथे गर्दी आहे तिथे मी जातो, जिथे गर्दी आहे तिथे मला देव भेटत नाही. आणि यासाठी मी माफी मागतो लोकांची. बऱ्याचशा लोकांच्या भावना याच्यामुळे दुखावल्या जातात, पण मी सहसा अशा ठिकाणी जायचं टाळतो. मी गर्दीच्या ठिकाणी देवदर्शनाला जात नाही, हे मी खूपदा याच्या आधी सुद्धा बोललेलो आहे. क्वचित मी दिसेल तुम्हाला गर्दीच्या ठिकाणी, कारण की मला असं वाटतं भगवंत आणि माझ्यामध्ये एक म्हणजे असं कोणीतरी धक्के मारणार नसलं पाहिजे, कोणीतरी ढकलणार नसलं पाहिजे पुढे. तर हे माझी मान्यता आहे, असं मी मानतो. आणि हे बोलताना सुद्धा मी फार विचारपूर्वक बोलतो की लोकांच्या भावना दुखावतील का, आणि आपण इतकं बेमालूमपणे बेछूटपणे लोकांच्या भावनांवर अशा पद्धतीची टिप्पणी करणं हे चुकीचं आहे. हिंदू जननायक म्हणून तुमची प्रतिमा जर का तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायची असेल, आज एक पोकळी निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, जी पोकळी हिंदुत्वासाठी आहे, हिंदुत्व याच्यात ते श्रद्धा अंधश्रद्धा हा वामपंथी विचार आहे, हा डावा विचार आहे. आम्ही या विचारासाठी डाव्यांना झोडपतो. मग आम्ही अशा व्यक्तीला जो हे डावे विचार जर का आमच्या मस्तकी मारतोय तर त्यांना आम्ही हिंदू जननायक म्हणून का स्वीकार करावा, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे राजसाहेब ठाकरेंकडून मला अशा अपेक्षा नाही आहेत, असं बोलण्याची अपेक्षा सुद्धा नाही आहे. सोबतच विषय येतो की हे गंगेचं खूप महात्म्य आहे, खूप पावित्र्य आहे. प्रत्येक धर्मग्रंथामध्ये, प्रत्येक धर्मशास्त्रामध्ये या पावित्र्याचं वर्णन आहे, गंगेच्या महात्म्याचं वर्णन आहे. काहीतरी त्याचं एक स्थान आहे गंगेचं, गंगेच्या पाण्याचं एक स्थान आहे. आणि असं कुठलंही जे हिंदुत्वाचं, हिंदू धर्माचं, सनातन वैदिक धर्माचं जेही मौलिक तत्व आहे, कुठल्याही राजकीय नेत्याने कशातूनही म्हणजे उद्वेगातून, भावनेच्या भरातून, कोणाच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी किंवा कशातही कुठल्याही हिंदूंच्या नेत्याने कुठल्याही मौलिक तत्वाच्या वर भाष्य करताना फार विचारपूर्वक करावं, फार जाणीवपूर्वक करावं, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम, हिंदूंच्या भावना दुखावल्याचे गंभीर परिणाम तर 2014 पासून जो काँग्रेसला फटका बसलाय त्याच्यातून आपण बघू शकतो. तर हिंदूंच्या भावना ही खेळण्याची गोष्ट नाही आहे, त्याचे गंभीर परिणाम आपल्या पक्षाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर विचारपूर्वक भाष्य झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर.